हरी हरी. भले म्हणविता संतांचे सेवक, आई त्याची भीक सुखरूप. ठसविता बहु लागती सायास, चुकल्या घडी नाश अल्पवर्म. पाकसिद्धी लागे संचित आई ते, घडता सोयी ते तेव्हा गोड. ठसविता बहु लागती सायास, चुकल्या घडी नाश अल्पवर्म. तुका म्हणे बरे सांगताची गोष्टी, रणभूमी दृष्टी न पडता. ठसविता बहु लागती सायास, चुकल्या घडी नाश अल्पवर्म. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
हे पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंग करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांची.
पांडुरंग करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांची.
त्यांच्या कृपाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
हे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण
संतांचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रस्तुत प्रसंगी प्राप्तस्थळी भगवान परमात्म्याच्या चिंतनाकरिता तथा सेवेकरिता घेतलेला अभंग संत श्रेष्ठ वैराग्यमूर्ती तीनही लोकी अमर जयांची कीर्ती, वारकरी संप्रदायाचं कलशस्थान, जयांचे शब्द म्हणजे रत्नांची खाण, जे सर्व साधकांचा कल्पतरू, जे अभंग वाङ्मयाचा महामेरू असे असलेले अनंत कृपा विभूषित विश्ववंद्य विश्वसंत श्रीमंत संत श्री तुकोबाराय यांचा अत्यंत गोड दास्यत्वाची सुलभता आणि संतत्वाची काठिण्यता सांगणारा अत्यंत गोड अभंग आज या ठिकाणी भगवत चिंतनाकरिता घेण्यात आलेला आहे. खरं तर जगद्गुरु तुकोबाराय जगाशी बोलताना फार गोड बोलतात. महाराज म्हणतात, यच्छावत प्राणी मात्रांच्या जर जीवाचा विचार केला तर अगदी जीवदशेपासून ते शिवदशेपर्यंत, मुंगीपासून ते हत्तीपर्यंत, अनाथापासून ते सनाथापर्यंत, विषयानंदापासून ते ब्रह्मानंदापर्यंत, नोकरापासून ते राजापर्यंत, काश्मीरीच्या नंदनवनापासून मलयागिरीच्या चंदनवनापर्यंत जन्माला आलेला एकूण एक जीव देवाची भक्ती करतो, पण देव काही भेटत नाही, संसार काही सुटत नाही, दुःख काही हटत नाही. प्रयत्न आमचे 24 तास सुरू आहे, पण देव आम्हाला भेटत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतायत की माणसा, तुला जर तुझं भलं करून घ्यायचं असेल तर तू मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर तू संतांचा दास हो, तू संतांचा सेवक हो, त्यामध्ये तुझं भलेपण दडलेलं आहे. अरे संतांनी आयतं ताट आपल्या पुढे वाढवून ठेवलेलं आहे. जर आयतं ताट आपल्या पुढे वाढलेलं आहे तर आपल्याला भीक मागायची काय गरज आहे? आई त्याची भीक सुखरूप, पुढे जाऊन महाराज म्हणतायत, काही लोक म्हणतील, ताई आम्हाला संतांनी वाढून ठेवलेल्या ताटातलं खायचं नाहीये, आम्हाला आमचं संतत्व ठसवायचंय, आम्हाला स्वतःला संत व्हायचंय. तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की बाबा हो, संत होणं तेवढं सोपं नाहीये, संत होणं तेवढं सोपं नाहीये. तुम्ही जर संतत्व ठसवायला जाल आणि त्यामध्ये जर तुमच्याकडनं एखादं तुमचं कर्म चुकलं तर तुमच्या आयुष्याचा नाश होणार आहे. पुढे जाऊन म्हणतात, एखादा व्यक्ती म्हणत असेल आमची वंश परंपरा आहे संतत्वाची, पण महाराज म्हणतात संत संचिताने होता येतं यात नवल नाही, त्यासाठी प्रारब्धही अनुकूल असावं लागतं. आणि पुढे जाऊन महाराज म्हणतात की एखादा म्हणतच असेल संत असे संत तसे, संत सांगणं खूप सोपं आहे पण संत होणं खूप कठीण आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी उदाहरण दिलंय ते म्हणजे रणभूमीमध्ये असणाऱ्या दृष्टीचं. रणभूमीमध्ये घडत असलेल्या दृष्टीचं वर्णन करणं सोपं आहे, परंतु स्वतः रणभूमीमध्ये उतरल्यानंतर जशी इंद्रिय गात्र गलित होतात तसं संत सांगणं संत ऐकणं सोपं आहे, पण संत होणं मात्र फार कठीण आहे. म्हणून संत होण्यापेक्षा तुम्ही संतांचा काय व्हा, दास व्हा, त्यात आपलं भलेपण दडलेलं आहे. असं गोड अभंगाचं चिंतन आपल्याला पुढे करायचं आहेच, पण तत्पूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, आज या ठिकाणी अखिल कोट ब्रह्मांड नायक कारण कारण करुणा वरुणालय भक्तवत्सल जगताधार रुक्मिणी प्राण संजीवन श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेद्वारा साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने थोरा मोठ्यांच्या मार्गदर्शनाने परिसरामधून उपस्थित असणारी सर्व गुणीजन महाराज मंडळी, त्यामध्ये गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी, वारकरी, माळकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, रामायणाचार्य, भागवताचार्य आणि माझा सकल देवरूप श्रोतुवर्ग, सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असलेला हा 1.5 दिवसीय ज्ञानयज्ञ सोहळा आणि या सोहळ्यामधली आजच्या दिवसाची सेवा ही तुम्हा समस्त ग्रामस्थवासियांच्या वतीने आमचे आदरणीय वंदनीय ज्येष्ठ श्रेष्ठ महाराष्ट्रभर ज्यांचा नामाचा उल्लेख आहे असे असणारे आमचे घरत महाराज, महाराजांच्या आदेशातून आज ह्या ठिकाणी मला येण्याचा योग प्राप्त झालेला आहे. तुम्हा सकल मायपित्यांचं दर्शनाचा योग प्राप्त झालेला आहे. हे मी माझ्या अनंत जन्माचं भाग्य आणि माझं काहीतरी पुण्य समजते.
बघा, आज या ठिकाणी सगळी थोरातील थोर मंडळी आहे. ज्यांचा अभंग आपण सेवेकरिता घेतलेला आहे ते जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा थोर आहे. ज्यांच्या सानिध्यामध्ये आज ही सेवा करायची आहे ती सुद्धा थोर मंडळी आहे. ज्यांच्यासाठी ही सेवा करायची आहे, ज्या मंदिराचा आज वर्धापन दिन आहे. खरं तर आज आपल्या ह्या करंजपाडा गावामध्ये जे आपलं हनुमंतरायांचं मंदिर आहे त्याचा वर्धापन सोहळा आणि त्या निमित्ताने ही सेवा. खरं तर महाराजांनी जेव्हा सांगितलं, मी मागच्याही कार्यक्रमाला जेव्हा आली मला खरंच खूप आनंद वाटला. खरं तर ह्या एकादशी मंडळाकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा तुम्ही, कारण इतकं मोठं कार्य हे एकादशी मंडळ करतंय. प्रत्येक गाव तिथे मंदिर झालं पाहिजे. कुठलाही मनामध्ये स्वार्थ नाहीये. हे एक देवकार्य आहे, हे एक धर्मकार्य आहे आणि या धर्मकार्यासाठी, देवकार्यासाठी पुढं पाऊल टाकलेलं असेल ते आमच्या ह्या एकादशी मंडळाने. आणि त्या एकादशी मंडळाने प्रत्येक गावात मंदिराची स्थापना करून त्या ठिकाणी फक्त मंदिरच नाही बांधलेली, तर त्या ठिकाणी भगवंताच्या नामाचा ज्ञानयज्ञ सुद्धा केला जातो. होईल तसा एक दिवसाचा, 2 दिवसाचा, 3 दिवसाचा, पण हा सोहळा या ठिकाणी ते साजरा करतात. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि ग्रामस्थ मंडळी सुद्धा त्यांना भरभरून अशी साथ देतात, ही आनंदाची गोष्ट आहे. मग का हो, जर आमचं हे मंदिर, जर हे आमचं राऊळ या ठिकाणी हनुमंतरायांचं आहे, तर आज या हनुमंतरायांच्या प्रांगणामध्ये जो आज या ठिकाणी धर्मकार्य या ठिकाणी चालू आहे, हा ज्ञानयज्ञ सोहळा चालू आहे, तर त्या हनुमंतरायांना सुद्धा आपण विनंती करूया की हनुमंतराया, आम्ही तुमचा हा जो नामघोष करतो आहे, या नामघोषामध्ये तुम्ही यावं आणि तुमच्या आसनावरती विराजमान व्हावं.
आइए हनुमंत विराजिए, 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 आइए हनुमंत विराजिए,
सर्वांनी टाळी वाजवायची.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
पधारिए अंजनी कुमार, पधारिए अंजनी कुमार आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
पधारिये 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 अंजनी कुमार आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
एकदा जोरदार टाळी वाजवा. खरं तर महिला मंडळ, पुरुष मंडळ, तुम्ही काही नाराज नाही ना? नाही ना? का झोपा येत आहे तुम्हाला? आज एकादशीचा दिवस आहे. खरं तर आज जागर करायचा असतो, झोप लागू देऊ नका. खरं तर कीर्तनामध्ये टाळी ही वाजली पाहिजे. मी नेहमी सांगत असते, टाळी वाजवण्याचे अनेक फायदे. मला जास्त विषयांतर करायचं नाहीये, पण आज या कीर्तनामध्ये तिन्ही देव उपस्थित आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तुम्ही म्हणाल ताई काय पुरावा आहे? ज्या वेळेला माता पार्वती आणि गिरिजापती म्हणजे भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीमध्ये चालू असणाऱ्या संवादाचं वर्णन नाथ बाबांनी केलेलं आहे. नाथ बाबा म्हणतात, ऐसा संवाद कैलास गिरी, गिरिजेसी सांगे त्रिपुरारी, एका जनार्दनी सत्य निर्धारी, कीर्तन गजरी उभी तिने देव. आज या कीर्तनामध्ये तीन देव उपस्थित आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, आणि त्यांच्या सानिध्यात आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणून ज्या ज्या वेळेला भगवंताचं नामस्मरण होईल त्या त्या वेळेला हात वर करून देवासाठी टाळी आपण वाजवायची असते. देवांना जर खुश करायचं असेल तर देवांसाठी हात वर करावे लागतात आणि हात वर करून टाळी वाजवावी लागते. म्हणून बघा, तुम्हाला पुढच्या वेळेला पुढच्या प्रमाणाला मी सांगणार नाही, परंतु टाळीचा गजर हा झाला पाहिजे. महाराज, आज या ठिकाणी हनुमंतरायांच्या मंदिराचा वर्धापन दिन आणि म्हणून आज या ठिकाणी हा सोहळा आणि म्हणून आपण हनुमंतरायांना आज या ठिकाणी विराजित केलेला आहे, विराजमान केलेला आहे. खरं तर हनुमंतराय म्हटलं की डोळ्यापुढे दृश्य उभं राहतं ते म्हणजे भक्तीचं. कारण का तर हनुमंतराय म्हणजे भगवान महादेवाचा रुद्राचा अवतार. पण हनुमंतरायांनी प्रभू रामरायांची जी भक्ती केली, प्रभू रामरायांची जी काही एक प्रकारची भक्ती केली, जी सेवा केली, ती दास्यत्व भक्तीमध्ये मोडली जाते. खरं तर हनुमंतरायांनी अंजनी मातेच्या उदरातून त्या ठिकाणी अवतार धारण केला का तर त्यांना प्रभू रामरायाचं तसं वरदानच मिळाले.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
आ धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया.
ओ बालपणी गेलास तू सूर्याला धराया.
हादरली ही धरती थरथरले आसमान, एक मुखाने बोला
बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
हा, आता वाजवा वाजवा. तसं तर सर्वांना एकमुखाने आपल्याला त्यांचा गजर करायचा होता. जे म्हटले असतील ते भाग्यवान. महाराज म्हणतायत की त्या प्रभुरामरायांचं वरदान प्राप्त झालेले हे हनुमंतराय आणि आज त्यांचा नामचिंतनाचा आज आपल्याला ह्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करायचं आहे, त्या निमित्ताने हा सोहळा आहे. बघा, आज या ठिकाणी आपण जो अभंग निवडलेला आहे, अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. मी सुरुवातीला सांगितलं, स्वामित्वाची काठिण्यता आणि दास्यत्वाची सुलभता व्यक्त करणारा हा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील हा अभंग आहे. विचार जर करायला गेलं तर तुकोबारायांचा गाथा आणि ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी यामधला जर फरक स्पष्ट करा सांगितलं तर काय फरक स्पष्ट करता येईल आपल्याला? ज्ञानेश्वरी आणि गाथेमधला डिफरन्स बिटवीन काय सांगता येईल आपल्याला? ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी हे गीतेचं भाष्य आहे, तुकोबारायांचा गाथा हे कुठल्याही ग्रंथाचं भाष्य नाहीये, नाहीये. खरं तर जगद्गुरु तुकोबारायांनी एकूण किती अभंग रचना केली माहिती आहे का कुणाला? किती अभंग लिहिले जगद्गुरु तुकोबारायांनी? मला वाटतं जगद्गुरु तुकोबारायांनी 4 कोटी अभंग लिहिले. किती? 4 कोटी. पण आजही आपल्याकडे 3,99,95,908 अभंग आजही आपल्या वारकरी संप्रदायाकडे उपलब्ध नाहीत. उपलब्ध आहेत ती फक्त 4092 अभंगाची उपलब्धता आहे. त्याबद्दलही अनेकांचे अनेक मतभेद आहे. मला तिकडे जायचं नाही, पण मला सांगायचं मात्र फक्त एवढंच आहे, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, दश उपनिषदे हा जर स्वतंत्र भाग बाजूला ठेवला तर कोणत्या व्यक्तीने कोणत्या अवस्थेत कसं जीवन जगावं यासाठीच माझ्या जगद्गुरु तुकोबरायांच्या गाथेची निर्मिती झालेली आहे. हा तुकोबरायांचा गाथा हा श्रेष्ठ गाथा आहे. कोणत्या वयात कोणत्या व्यक्तीने कसं जीवन जगावं बघा ना तुम्ही. तुकोबाराया म्हणतात, वयाच्या 25 वर्षापर्यंत माणसाने काय करावं? लक्ष देऊन ऐका बरं का. वयाच्या 25 वर्षापर्यंत माणसाने विद्यार्जन करावं, विद्या ग्रहण करावी. कुठपर्यंत? 25 वर्ष पूर्ण झाली की सुखाने संसाराला सुरुवात करावी. इच्छा असेल तर. देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी जर ब्रह्मचारी राहणार असेल तर आनंदाची गोष्ट आहे. पण इच्छा असेल तुम्हाला संसाराची तर वयाचे 25 पूर्ण झाले की संसाराला तुम्ही सुरुवात करा. वयाच्या 50 वर्षापर्यंत माणसाने धनार्जन करावं. धनार्जन करावं म्हणजे धन कमवावं, पैसा कमवावा. कारण चार पुरुषार्थापैकी एक पुरुषार्थ हा धन कमवणे आहे. धन कमवावंच लागणार आहे, कारण ज्याच्याकडे पैसा त्याला समाजामध्ये मान्यता आहे. पैसा कमवला पाहिजे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. पैसा कमवला पाहिजे का? तर ज्याच्याकडे पैसा त्यालाच समाजामध्ये मान्यता. एवढंच नाही, वेदामध्ये सूत्र सुद्धा आले, धनहीन पुरुषाची पत्नी. मी पुढचं बोलत, सगळे पैशाचे लोभी.
सब पैसे के भाई, सब पैसे के भाई,
सब पैसे के भाई, सब पैसे के भाई.
दिल का साथी कोई नहीं, दिल का दिल का साथी कोई नहीं, सब पैसे के भाई भाई, सब पैसे के भाई.
साठी कोई नहीं, कोई नहीं, तीर्थासाठी कोई नहीं, कोई नहीं, सब पैसे के भाई, सब पैसे भाई.